हा मासा पकडला आता. आणि इतके मासे पकडलेले आहेत हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात सात मासे आपण आज स्पेशल पाठवून काढतो.
डालो भैया, अभी लोग जमा होते भी.
येतोय मस्त आहे.
सुक मारतं हे, त्याला हळूच पकडूया. स्पॉट एकदम भारी आहे, ऊन आलंय. मासे पकडायला आणि आपल्याला आत्ताच बघा एक मासा लागलेला आहे. बघा दाखवतो तुम्हाला, काढ त्याला. हा बघा, हा बघा, हळूहळू घे, पाठी घे, पाठी घे, पाठी घे, वर उचला, घे वरती. खडस आहे, खडस आहे, खडस, वर काढ, घे पाठी. हा बघा, हा बघा, हा बघा, तकरीबन हा मासा पाव किलो दोनशे ग्रामपर्यंत असेल. हा खडस जातीचा मासा आहे. आनंद यांनी पकडलाय. हा बघा, आनंद फ्रॉम कल्याण निळजे.
डोंबिवली.
दुसरी गरी लागेल आरामात काढ, गलपट्यामध्ये टाका आता. हे बघा, ह्याला काढण्यात, हा पाठची गरी पकडा, जोरात पकड, काढ. आणि मित्रांनो सुटून पळाला आपल्याकडनं, तो आपल्या नशिबात नव्हता.
चांगला होता रे शी.
चल ठीक आहे, आपण दुसरा काढू अजून, त्यात काय नाही एवढं.
पुन्हा येईल तो.
पुन्हा हा नाही येणार, दुसरा भेटेल. चला, आपल्या हातून गेलेला आहे तो, निघून पळाला, पण दुसरा मासा दाखवू तुम्हाला.
बॅड लक झाला बॅड.
बॅड लक होतं.
तू काढला असता तर बरं झाला.
<laughs> जाऊन दे चल. हे बघा, आपल्याला अजून एक शेंगाट मासा भेटलाय. हा बघा, शेंगाट एक आहे, फातूक आहे. हे बघा, मोठा मासाच गेला आपला, जाऊन दे. करणार आहोत. आणि आपल्याकडे आलेले जयवीरू, हे बघा माशाचा बेत आहे. संध्याकाळी तुम्ही खायला नक्की या. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर आपण पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. आतापुरतं गुड बाय, जय श्रीराम. पाठवून काढतो.
डालो भैया, अभी लोग जमा होते भी,
येतोय मस्त आहे.
नहीं नहीं,
बहुत जन आग छोड़ते भी, मच्छी देखे भी नहीं.
हा फिर लगता है. आणि एक मासा आपला मोठा मासा पडलेला आहे.
पडला तर बॅड लकच झाला.
लक नव्हतं त्याच्यामुळे तो गेला निघून. तर त्याच्यापेक्षा मोठा आपण पकडूया. जंगल आहे, जंगलामध्ये नदी आहे, पूर्ण डोंगर दिसतोय तुम्हाला. बघा.
मित्रांनो, आपण आलो मासे पकडायला. बघा काय सुंदर स्पॉट आहे, एकच नंबर, जबरदस्त असे मासे पकडूया. सुरुवात तर चांगली झाली आहे, दाखवतो तुम्हाला.